नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला जे काही 38, 39, 40 रुपये सोयाबीन बाजार होता, हा सरासरी सोयाबीन बाजारभाव 42, 43, 45 रुपये. आजचा उच्चांकी बाजारभाव मिळाला आहे 4500 रुपये क्विंटल. येत्याच काही दिवसात सोयाबीन आणखी महागणार आहे, कारण आवक जर बघितली तर मोठ्या प्रमाणात आवक घटल्याचं आपल्याला बघायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. सरासरी बाजारभाव 4200 ते 4300 रुपये. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा बाजारभाव. आंबेजोगाई 500 क्विंटल आवक आलेली आहे. 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आंबेजोगाई शहरामध्ये आहे. सरासरी दराचा विचार जर केला 4300 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आंबेजोगाई शहरामध्ये. त्यानंतर उमरेड 2330 क्विंटल आवक आलेली आहे. 4100 ते 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये आहे. सरासरी दर उमरेडचा 4300. जालना 2100 क्विंटल आवक आलेली आहे. 3800 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना या शहरामध्ये आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपेक्षा आजच्या मितीला सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. अमरावती 1200 क्विंटल आवक आलेली आहे. 4000 ते 4400 रुपये क्विंटल प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दरसुद्धा या ठिकाणी 42, 43, 44 रुपये आहे. लातूर 5560 क्विंटल, 4000 ते 4450 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर या शहरामध्ये आहे. लातूरचा विचार जर केला, आवक वाढली तरी बाजारभाव मोठ्या प्रमाणात चांगले स्थिर असल्याचं बघायला मिळतं. त्यानंतर उदगीर 8428 क्विंटल, महाराष्ट्रातील सर्वात जास्त आवक या ठिकाणी आहे. 4000 ते 4200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उदगीर या शहरामध्ये आहे. सरासरी दर उदगीरचा 4000 ते 4200 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केट बघूया. सिल्लोड 3900, उदगीर 4200, तुळजापूर 4200, राहता 4000, सोलापूर 4300, अमरावती 4200, नागपूर 4100, अंबड 4200, ताडकस 4200, लातूर 4300, चांदूर बाजार 4200, गंगाखेड 4100, पिंपळगाव बसवंत 4100, वणी 4300, दिग्रस 4300, हिंगोली खानेगाव नाका 4100, भोकर 4200, उमरेड 4500, देऊळगाव राजा 4000, लासलगाव तासगाव 4200, अंबेजोगाई 4300, औरत शहाजानी 4300, नेर सोनोपत 4300, काटोल 4400. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळाला आहे. सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मका असेल यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.